शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. आकर्षक डिझाईन्स, उत्कृष्ट कारागिरी, लग्न, सण उत्सव आणि अविस्मरणीय क्षणांसाठी कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नायलॉन मांजा विक्री करणारा नाशिक रोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुंवर, समाधान वाजे यांना मिळालेल्या माहितीने नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत सिटी लिंक बस डेपोकडे जाणाऱ्या रोडवर सिन्नर फाटा येथे चंद्रेश गोविंद पाटील हा नायलॉनचा मांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना मिळाली. तात्काळ गुन्हे शोध पथकाने सापळा रचून चंद्रेश गोविंद पाटील यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून पाच हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. त्याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी माहिती दिली.
नायलॉन मांजाचे अनेक घातक परिणाम आहे. मानवी जीवितास तसेच प्राणी, पशुपक्षी यांच्या जीवितास देखील त्याच्यामुळे धोका आहे. आपण मागच्या वर्षी किंवा त्याच्याही मागे जाऊन बघितलं तर अनेक लोकांना नायलॉन मांजापासून अनेक व्याधी झालेल्या आहेत. काही लोकांचे गळे चिरले गेलेले आहेत, नाक कापले गेलेलं आहे, कान कापले गेलेले आहे, विद्रुपीकरण आलेलं आहे, लहान मुलांना दुखापती झालेल्या आहे. त्यामुळे नायलॉन मांजा वापरू नये म्हणून माननीय वरिष्ठांचे, माननीय सी पी साहेबांचे आणि कलेक्टर साहेबांचे निर्देश आहेत. आणि न्यायालयाने सुद्धा निर्देश केलेला आहे की नाय नायलॉन मांजा कोणीही विक्री करू नये, त्याचा साठा करू नये. जर त्या संदर्भाने तसे प्रयोग झाले नायलॉन मांजा वापरून पतंग उडवण्याचे तर आम्हाला कडक कठोर कारवाईचे निर्देश आहेत. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकातील नाशिक रोड गुन्हे शोध पथकातील पोलीस कॉन्स्टेबल समाधान वाजे आणि विशाल कुवार यांना मिळालेल्या गोपनीय बातमीदाराप्रमाणे आम्ही दहा नायलॉन रीड पकडून संबंधित इसमावर बी एन एस एकशे दहा आणि पर्यावरण संरक्षण कायदा कलम पाच पंधरा प्रमाणे कारवाई केलेली आहे. माननीय न्यायालयाने मांजाचे घातक परिणाम लक्षात घेऊन त्याची एक दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि त्याला मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी त्याची नंतर रवानगी केलेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना आमची विनंती आहे पोलीस प्रशासनातर्फे की आपले मुलं जर नायलॉन मांजा वापरत असेल त्यांना त्याच्यापासून परावृत्त करा, त्यांना नायलॉन मांजा वापरू देऊ नका. जर त्यांना नायलॉन मांजा वापरताना पतंग उडवताना मिळून आले तर पालकांवर देखील त्याप्रमाणे कारवाई केली जाईल. त्यामुळे आवाहन आहे सगळ्यांना की नायलॉन मांजा त्याचा विरोध करा.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कणिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक बडेसाब नाईकवाडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विजय टेमघर, संदीप सानप, पोलीस शिपाई विशाल कुंवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, समाधान वाजे यांनी ही कारवाई पार पाडली. एनसीएन न्यूजसाठी सनी काळे, नाशिक रोड.